नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं दादा सीईटी वाला या यूट्यूब चॅनलवरती. बऱ्याच दिवसापासून तुम्ही एका गोष्टीची वाट बघत होता की सीईटीचा निकाल कधी लागणार कधी लागणार. सोळा तारखेत तुमची टेंटेटिव्ह डेट्स होती, तर तुमचे जे काही सीईटीचा निकाल आहे तो तुमचा लागलेला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिली आहे, त्यावर जाऊन तुम्ही क्लिक करून तुमचा ॲप्लिकेशन I D आणि ज्या काही बेसिक डिटेल्स आहेत त्या फिल करून तुम्ही तुमचा रिझल्ट बघू शकताय. आणि त्याचबरोबर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की तुमचा सीईटीचा रिझल्ट काय आलेला आहे. त्याचबरोबर तुम्हाला काउन्सिलिंगबद्दल थोडीशी माहिती देतो की आपण काउन्सिलिंगमध्ये काय काय गोष्टी प्रोव्हाइड करतो. तर कॉलेजची लिस्ट असू द्या, कॉलेजचा सिक्वेन्स असू द्या, कॉलेजच्या ब्रांच कोणती निवडली पाहिजे, रजिस्ट्रेशनपासून तर ॲडमिशन होईपर्यंत सर्व जबाबदारी आपण घेतो की ज्यामध्ये तुम्हाला CAP round one, CAP round two, CAP round थ्रीची choice filling असू द्या किंवा तुमची जी काही लिस्ट असेल सर्व आमच्यातर्फे तुम्हाला मिळाली जाते. स्कॉलरशिप तुमच्या कॅटेगरी वाईज तुम्हाला कॉलेजला किती फी आहे या सर्व गोष्टींची माहिती काउन्सिलिंगमध्ये दिली जाते. ट्वेंटी फोर इंटू सेवन तुम्हाला व्हॉट्सअप आणि कॉल सपोर्ट असणार आहे. स्क्रीनवरती नंबर दिला आहे, ज्या विद्यार्थ्यांना काउन्सिलिंगमध्ये एनरोल करायचं आहे त्यांनी या नंबरवरती कॉल करून देखील एनरोल करू शकताय. त्याचबरोबर डब्ल्यू डब्ल्यू डॉट दादा सीईटी वाला डॉट कॉम या क्लिकवर लिंकवर देखील क्लिक करून तुम्ही एनरोल करू शकताय. दोन पॅकेजेस आहेत, एक नाईन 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 ट्रिपल नाईनचा आहे आणि एक टू फोर नाईन नाईनचा आहे. तर ट्रिपल नाईनमध्ये तुम्हाला आम्ही ऑप्शन फॉर्म वगैरे सर्व गोष्टी प्रोव्हाइड करतो, बट टू फोर नाईन नाईनमध्ये आम्ही तुमचा जो काही ऑप्शन फॉर्म फिलिंग आहे ती देखील यामध्येच करतो. तर तुम्हाला कोणतं पॅकेजेस घ्यायचे आहेत आणि इन केस जर तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती देखील कॉल करू शकताय. कारण की तुमची जी ओव्हरऑल इंजिनिअरिंग आहे ती तुम्हाला कॉलेज कसं भेटतंय, प्लेसमेंट कशी होती यावरती डिपेंड करते. त्याचबरोबर जे विद्यार्थी नवीन असतील, दादा सीईटी वाला या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जे इंजिनिअरिंग रिगार्डिंग ज्या सर्व काही अपडेट्स असतील त्या दादा सीईटी वाला या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला मिळून जातील. Thank you, thank you so much.